भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या एका नेत्याचे दाऊदच्या हस्तकासोबत संबंध असल्याचा आज आरोप केलाय. आमदार नितेश राणे यांनी nagpur येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सभागृहात बोलताना चक्क फोटो दाखवून हा आरोप केलाय. तसेच त्या नेत्याच्या दाऊदच्या हस्तकासोबतचा व्हिडिओही विधानसभा अध्यक्षांकडे राणेंनी दिलाय. त्या व्हिडिओमध्ये दाऊदचा हस्तक असलेल्या सलीम कुत्तासोबत ठाकरे गटाचे एक नेते चक्क डान्स करताना दिसत आहेत. मग हे नेते कोण आहेत त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. दाऊदचा हस्तक सलीम कुत्तासोबत डान्स करणाऱ्या नेत्याचं नाव आहे Sudhakar Badgujar. सलीम कुत्ता हा 1993 मध्ये मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी आहे. त्यामुळे Sudhakar Badgujar चांगलेच वादात सापडले आहेत. या विषयावरून उपमुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis यांनी या प्रकरणाची SIT चौकशी देखील करण्याची घोषणा सभागृहात केली आहे. Sudhakar Badgujar यांची राजकीय कारकीर्द 2007 पासून सुरू झाली. त्याआधी त्यांची बडगुजर आणि कंपनी ही ठेकेदारी फर्म होती. त्यांनी जवळपास 6 वर्ष nashik महापालिका आणि पंचायत समितीचे ठेकेदार म्हणून काम केलं. नंतर त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. 2007 मध्ये Sudhakar Badgujar nashik महापालिकेत अपक्ष नगरसेवक म्हणून पहिल्यांदा निवडून आले होते. त्यावेळी शिवसेनेचे नगरसेवक तथा माजी महानगर प्रमुख विनायक पांडे हे अपक्ष नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौरपदी विराजमान झाले होते. तेव्हा अपक्ष नगरसेवकांच्या गटात Sudhakar Badgujar यांचा समावेश होता. त्यानंतर बडगुजर यांना राजकीय पक्षाचे दरवाजे उघडे झाले. त्यावेळी बडगुजर हे nashikमधील आक्रमक आणि अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळखले जायचे. मुळात ठेकेदार असल्याने त्यांना कामकाजाची पद्धत देखील ही अगोदर माहीतच होती. त्याचा फायदा देखील पुढे त्यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये झालेला पाहायला मिळतो. पुढे बडगुजर शिवसेनेच्या संपर्कात आले. 14 जून 2018 रोजी एका कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बडगुजर यांचा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. अभ्यासू आणि आक्रमक शैलीमुळे बडगुजर यांच्याकडे पक्षाने 2009 ते 2012 अशी 3 वर्ष nashik महापालिकेचे सभागृह नेतेपद दिलेलं पाहायला मिळालं. तेव्हापासून बडगुजर हे मोठ्या स्तरावर आणि ठाकरे गटाचे अर्थात तेव्हापासून शिवसेनेचे महत्त्वाचे नेते म्हणून वावरू लागले, फिरू लागले. nashikच्या पूर्वीच्या सिडको आत्ताच्या नवीन nashik भागात पवननगर आणि सावतानगर भागात ते नगरसेवक म्हणून निवडून आले. एकदा तर बडगुजर यांच्यासह त्यांच्या पत्नीही निवडून आल्या होत्या. पुढे nashik महापालिकेची सत्ता maharashtra नवनिर्माण सेनेकडे गेल्यानंतर 2012 ते 2015 अशी 3 वर्ष बडगुजर हे महापालिकेत विरोधी पक्षनेते म्हणून देखील त्यांनी काम केलेलं पाहायला मिळालेलं होतं. 2014 मध्ये त्यांना पक्षाने nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देखील दिली, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. 15 वर्ष ते nashik महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून राहिलेले आहेत. अर्थात एक ठेकेदार, त्यानंतर नगरसेवक, त्यानंतर महापालिकेमध्ये सभागृह नेता, त्यानंतर महानगरपालिकेमध्येच विरोधी पक्षनेता आणि त्यानंतर थेट विधानसभेची निवडणूक लढवलेले बडगुजर हे आत्ता या गोष्टीमुळे चर्चेत आले. त्यांनी दाऊदचा हस्तक असलेल्या सलीम कुत्तासोबत डान्स केलाय, चांगलाच ठेका धरलाय आणि यावर नितेश राणे यांनी गंभीर आरोप केलेत, आक्षेप घेतलाय आणि त्यांच्यावर चौकशीची मागणी केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा Sudhakar Badgujar हे चांगले चर्चेत आलेले पाहायला मिळतात. महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये नारायण राणेंनी उद्धव ठाकरेवर टीका केली होती. याच प्रकरणात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात तक्रार केल्याने शिवसेनेचे nashik महानगर प्रमुख Sudhakar Badgujar अचानक प्रकाश झोतात आले होते. तेव्हा देखील Sudhakar Badgujar हे खासदार संजय राऊत यांचे निकटवर्तीय आणि विश्वासू सहकारी असल्याचे देखील म्हटलं जातं. बडगुजर हे सध्या शिवसेनेच्या महानगर प्रमुखपदी बसलेले आहेत nashik येथे आणि आता हेच बडगुजर या प्रकरणामुळे चर्चेत आहेत. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.